योग्य मोबदला मिळावा त्याचा, कारण kolhapur जिल्ह्याची जमीन ही बागायती आहे.
मार्गासाठी जेवढीच आवश्यक आहे तेवढी जागा दिली आणि 4-5 गुंठ जर राहिली तर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं?
आम्ही या कारणासाठी आलोय की आम्ही आमचा जो भाजीपाला आहे तो लवकरात लवकर मार्केटमध्ये पोहोचेल व चांगला भाव मिळेल आणि वाहतूक खर्च ही आमचा कमी होईल.
अशी काही कुटुंब जर भूमिहीन होत असतील तर त्यांना पर्यायी जमीन देता येत असतील तर द्यावं.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. गेले कित्येक दिवस झालं kolhapur आत शक्तीपीठ महामार्ग हा विषय चांगलाच तापला आहे. शक्तीपीठ महामार्ग होणार की नाही हे आपल्याला काही दिवसात समजेलच, पण शक्तीपीठ महामार्गासाठी आपल्याला kolhapur आत दोन गट पडल्याचं पाहायला मिळत आहे. पहिल्या गटामध्ये जे काही शेतकरी आहेत, राजकीय नेते आहेत, या शक्तीपीठ महामार्गाला समर्थन देत आहेत, तर काही राजकीय नेते आणि शेतकरी या शक्तीपीठ महामार्गाला विरोध करत आहेत. आज याच पार्श्वभूमीवर kolhapur आतील मुस्कान लॉन येथे शक्तीपीठ महामार्गाला समर्थन करणाऱ्या आणि बाधित शेतकऱ्यांचा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. आमदार राजेश क्षीरसागर आणि खासदार धनंजय महाडिक यांच्या नेतृत्वाखाली या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. तुम्ही कुठल्या गावचा आहे तुम्ही?
माझं गाव आहे कोर. माझी 68 गुंठ जमीन जाते, ती पण मी खरेदी केलेली, वडिलोपार्जित नव्हे, माझ्या मालकींच्या नावावर असलेली 68 गुंठ जमीन ही मी शासनाला द्यायला तयार आहे.
तुमची
त्याचं कोणी मीडिया समोर तुम्ही विचारलं तर ते माझ्या मालकींचा मी सातबारा दाखवू शकतोय, खरेदी केलेली जमीन खरेदी दस्तही दाखवू शकतोय. आणि माझं ह्या रोडसाठी आणि टोटल महाराष्ट्र शासनाच्या ह्या राज्याच्या विकासासाठी जमीन गेली तरी चालेल असं माझं स्पष्ट मत आहे.
सरकारकडनं काय आश्वासन वगैरे काय आलीत काय तुम्हाला या जमिनीवर?
नाही तर प्रत्येक योग्य मोबदला मिळावा त्याचा, कारण kolhapur जिल्ह्याची जमीन ही बागायती आहे. इतर जिल्ह्यांचंही वेगळं वगळता kolhapur ची जमीन ही पूर्णपणे बागायती असल्यामुळं त्याचं शासन वेगळा विचार करावा शासनात, एवढीच अपेक्षा शासनाची. बाकी.
काय सांगाल आजोबा?
दानोळी, आम्ही दानोळीचं 4 एकर शेती आहे, 4 एकर 7 गुंठ विहीर आहे, फलापचं घर आहे, शेड मारायला जनावरांनी शेड मारलेला आहे, ट्रॅक्टरला शेड मारलेला आहे. काय एवढी बागायत जमीन सगळी सोडून जायची. नदीचं पाणी आहे, विहिरीचं पाणी आहे, एवढी बागायत आहे.
तरी पण तुम्ही शक्तीपीठ महामार्गाला समर्थन द्याल?
हा, शक्तीपीठ आम्ही जाऊन.
एवढी चांगली जमीन जाणार असं वाटत नाही?
हो, चांगली जमीन आहे.
तरी पण हवंय.
हा.
एखाद्या शेतकरी 4-5 गुंठ जर जागा राहिली तर ती शासन घेणार काय? समजा मार्गासाठी जेवढीच आवश्यक आहे तेवढी जागा दिली आणि 4-5 गुंठ जर राहिली तर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं?
आम्ही या मार्गातील सांगलीनंतर पहिलं गाव जे लागते सांगली जिल्ह्यानंतर kolhapur जिल्ह्यात कोथळी या गावातून आलेलो आहोत. आमची शक्तीपीठ महामार्गासाठी 51 गुंठे जमीन जाणार आहे. तर हा मार्ग व्हावा असा आम्हा सर्व तरुण शेतकऱ्यांची इच्छा आहे, कारण शिरोळ तालुक्यातील या 7-8 ज्या गावाच्या पट्ट्यातून हा मार्ग जातोय त्या गावामध्ये भाजीपाला उत्पादन प्रचंड होतंय आणि त्याला मार्केटपर्यंत पोहोचण्यासाठी जो रस्त्यात अनेक अडचणी आहेत ती अडचण दूर होईल या शक्तीपीठ महामार्गाने. जसे की गोव्याला आणि इकडे विदर्भात आमचा माल लवकरात लवकर या मार्केटमध्ये पोहोचेल असा आमचा एक उद्देश आहे. या शक्तीपीठला समर्थन देण्यासाठी आम्ही या कारणासाठी आलोय की आम्ही आमचा जो भाजीपाला आहे तो लवकरात लवकर मार्केटमध्ये पोहोचेल व चांगला भाव मिळेल आणि वाहतूक खर्च ही आमचा कमी होईल.
गव्हर्नमेंटकडनं काय आश्वासन वगैरे आलं?
आम्ही ज्यावेळी परवा एक 200 शेतकरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जी चर्चा झाली, त्या चर्चेमध्ये फडणवीस साहेबांनी आम्हाला सांगितले की या महाराष्ट्रात त्याच्या अगोदर कधीच मिळाला नाही इतका मोबदला आम्ही देऊ आणि शक्तीपीठ महामार्ग पूर्ण करू असं आम्हाला सांगितलेलं आहे, आश्वासित केलेलं आहे.
काही शेतकऱ्यांचा विरोध पण होतो याला, कसं बघताय आपण?
त्या शेतकऱ्यांना अजून कळत नाही आहे की हा मार्ग झाल्यानंतर आपला काय फायदा होणार आहे, हे अजून त्यांना कळत नाही आणि त्यांना योग्य मोबदला हाच त्यांचा मुख्य मुद्दा आहे. जर शासनाने योग्य मोबदला दिला तर ते शेतकरी या शक्तीपीठाचं समर्थन करतील.
तुम्ही यंग जनरेशन आहे, जर ही शक्तीपीठ महामार्गाला तुमची जमीन गेली तर पुढच्या पिढीसाठी काय राहणार आहे, त्यांच्याबद्दल काय विचार केला?
आम्ही हे शक्तीपीठ महामार्ग झाल्यानंतर थोडी आमची इतरही जमीन आहे, ती जमीन ते पुढच्या पिढीसाठी राहू शकते आणि ह्या जमिनीचा मिळालेल्या मोबदल्यातून इतर कुठे आम्ही शेती घेऊ शकतो, इतकं शासन मदत करेल असं आम्हाला वाटतंय.
आज मेळावा संपन्न झाला, जे शक्तीपीठ महामार्गाला समर्थन करायला आहे, जे बाधित शेतकरी आहेत त्याबद्दल काय सांगा?
काय नाही, हे व्हायलाच पाहिजे. वास्तविकता एवढा देखील हा विरोध व्हायला नको आहे. महाराष्ट्र शासनानं 8,600 कोटी खर्च करून आपणाला शक्तिपीठाचा मार्ग द्यायला आहे. व्हायला पाहिजे म्हणल्यावर होऊ न शकणारी गोष्टी व्हायल्या ते आनंदानं स्वीकारून फक्त काय आहे, शेतकऱ्यांचं जे बाधित व्हायला आहे त्यांना जास्तीत जास्त मोबदला मिळावा किंवा त्यांना पर्यायी एखादी जमीन जर देता येत असेल, अशी काही कुटुंब जर भूमिहीन होत असतील तर त्यांना पर्यायी जमीन देता येत असतील तर द्यावं.
काही शेतकऱ्यांकडून विरोध होतोय, राजकीय नेत्यांचा विरोध आहे या सगळ्या गोष्टीला, कसं बघताय याकडे?
रस्ता हे झालाच पाहिजे, रस्त्याचा फायदा बराच आहे, त्यासाठी रस्ता हे होणार झालाच पाहिजे अशी इच्छा आहे आमची.
काय मागणी आहे तुमच्या सरकारकडं?
कमीत कमी बाजारभावाप्रमाणे मिळावं जास्तीत जास्त.
तुमचं कोणतं गाव?
दानोळीस.
किती एकर जाते तुमचं?
आमची 2 एकर.
तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही कुठल्या गावचं आहे?
मी पट्टणकोडोली गावची.
किती एकर शेती जाते तुमची?
आपले 42.63 गुंठे जाते.
आणि पूर्ण गावची किती जाते?
पूर्ण गावची किती जाते? पूर्ण गावची किती जाते? 150 एकर जाते.
150 एकर. मग कसं बघताय, काय शेतकरी याला विरोध करायला लागला, राजकीय नेत्यांचा पण विरोध आहे याला?
राजकीय नेत्यांचा विरोध हा राजकीय पातळी वेगळा आहे आणि विरोधी जे उभे राहिले शेतकरी त्यांना खरी जी पार्श्वभूमी आहे ती माहीत नाही आहे, त्यामुळे त्यांनी ही माहिती करून घ्यावी. आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापूर जिल्ह्यातील लोकांनी प्रचंड जे आहे ते समर्थन देऊन त्यांची शक्ती वाढवलेली आहे, तर योग्य मोबदला देऊन फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांची शक्ती वाढवावी एवढीच.
इथे काही आपल्याला युवक दिसायला आहेत जे शक्तीपीठ महामार्गाला समर्थन करत आहेत, चला आपण त्यांच्याशी बोलूया.
शक्तीपीठ मार्ग म्हणजे शक्तीपीठ म्हणजे कोल्हापुरातलं एक शक्तीपीठ म्हणजे आपलं कोल्हापुरातलं आई अंबाबाईचं मंदिर. या ठिकाणी पर्यटकांना पण या ठिकाणी सोयी सुविधा या ठिकाणी शक्तीपीठ महामार्गाच्या दिशेने होऊन जातील.
शक्तीपीठ महामार्गाला काही राजकीय नेत्यांचा पण विरोध आहे, काही शेतकऱ्यांचा विरोध आहे, याकडे कसं बघताय तुम्ही?
बघा गेले तर मी वयानं लहान पडतोय, कुठल्याही नेत्यांवर टीका करणे या आमच्या साहेबांनी आम्हाला शिकवलेलं नाही, तरी पण मी बोलतो जे या ठिकाणी शक्तीपीठ महामार्गाला विरोध करतायत त्यांना माझा एवढाच बोलणे इच्छित आहे की त्यांना फक्त कोल्हापूरचा विकास न व्हावा याच्या दृष्टिकोनातून ते विरोध करत आहेत.
काय सांगाल, आज मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय?
या मेळाव्यातून सांगायचं उद्दिष्ट एकच आहे की एवढा मोठा प्रोजेक्ट चालू आहे, नागपूरपासून गोव्यापर्यंत माणसं जी येणार आहेत त्यामध्ये आपलं आई अंबाबाईचं मंदिर आहे की जे लोकांचं एक मोठं स्थान आहे त्यामध्ये, आणि त्या अंबाबाईचं मंदिर त्या शक्तिपीठात जर येणार नसेल तर ह्या शक्तिपीठ ह्या अर्थाचा विषय वेगळा होतो. त्यासाठी आमचं एवढंच मत आहे की अंबाबाईच्या मंदिरामध्ये जास्तीत जास्त लोकांनी यावं. आता येतात त्यापेक्षा हा मार्ग जर झाला तर जलद गतीने विकास होईल.
शक्तीपीठ महामार्गाला सुरुवातीपासूनच म्हणजे एक असं चित्र रंगवलं गेलं की शेतकऱ्यांचा विरोध आहे, बाधित शेतकऱ्यांचा विरोध आहे. पण आपण आत्ता बघितलं की या मेळाव्यासाठी हा इथं बॅनरवरती सुद्धा आणि आतमध्ये सुद्धा बाधित शेतकऱ्यांचाच मेळावा या ठिकाणी शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ आयोजित केलेला आहे. आणि जसं मगाशी माझ्या मित्रांनी सांगितलं की निश्चितपणे जर आई अंबाबाईचं मंदिरच त्या शक्तीपीठ महामार्गामध्ये नसेल तर नक्कीच या शक्तीपीठ या शब्दाला काय अर्थच राहत नाही. आणि सरकार आपल्याला सांगते की सर्वांना विश्वासात घेऊनच आपण या ठिकाणी विकास करणार आहोत, महामार्ग करणार आहोत. तर निश्चितपणे मला वाटतं की शक्तीपीठ महामार्ग झालाच पाहिजे.
तर आपण पाहिलं बाधित शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की जर योग्य मोबदला मिळाला तर शासनाला आमचं जमीन द्यायला काही हरकत नाही. तसेच जर या जमिनी दिल्या तर उद्योगधंद्याला त्यांच्या विकासाला चालना मिळेल. कॅमेरा पर्सन अक्षता गुरव, मी नीता पोदार, लाईव्ह मराठी, kolhapur.